नमस्कार मंडळी, Jayshree Marathi रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण नवरात्री स्पेशल उपासाची चकलीची रेसिपी बघत आहे. ही चकली आठ दहा दिवस जशीच्या तशीच राहते आणि नऊ दिवस आपल्याला उपवास असते, त्यामुळे नऊ दिवस तर आरामशीर राहते. दहा पंधरा दिवस ही चकलीला काहीच होत नाही. आणि उपवासाची चकली जेव्हा तुम्हाला मधात भूक लागली, चहा घ्यायच्या वेळेला काहीतरी खायची इच्छा झाली की ही तुम्ही चकली आरामशीर खाऊ शकता. तर इथं सर्वात प्रथम मी बटाटे घेतले दोन शिजवून शिजवून घेतलेले बटाटे आपल्याला खिसून घ्यायचे. त्यानंतर उपासाची भाजणीचं पीठ घेतलं एक वाटी, लाल मिरची पावडर घेतलं, काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलं मी इथे. काश्मीरी लाल मिरची पावडर नसेल तर तुम्ही तुमच्या ठेवणीतलं कोणतं लाल मिरची पावडर वापरलं तरी चालते. त्यानंतर उपासाचं मीठ टाकून घेतलं, दोन चम्मच तीळ टाकून घेतले आणि एक चम्मच जिरं टाकून घेतलं. हे सर्व साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं. बटाट्याचं प्रमाण जास्त ठे नको, कारण बटाट्याचं प्रमाण जर जास्त झालं तर चकली तेलात टाकल्यानंतर सुटू शकते, त्यामुळे बटाट्याचं प्रमाण जास्त नको. एका वाटीला दोन बटाटे पुरेसे आहे. बटाटे मात्र आपल्याला खिसून घ्यायचे, जेणेकरून जेव्हा आपण साच्यामधून चकली टाकतो तेव्हा साच्यामध्ये बटाटा असा अडकायला नको, त्यासाठी आपल्याला बटाटे ही खिसूनच घ्यायचे. त्यानंतर छान असं कणिक लावून घेतलं आणि थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं, जेणेकरून कणिक हाताला चिपकत नाही. तर इथं त्यानंतर आपण चकलीची चाळणी घेऊया आणि साच्यामध्ये लावून घेऊया. शक्यतो यामध्ये एक मोठी साईज असते आणि एक छोटी साईज असते, तर शक्यतो छोटी साईज वापरा, ज्याला काटे जास्त असतात ती साईज आपल्याला इथं वापरायची आहे. त्यानंतर साच्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, जेणेकरून साच्याला कणिक चिपकणार नाही. त्यासाठी आपण छान तेलाने ग्रीस करून घ्यायचा आणि एक लांबट आकाराचा गोळा बनवून घ्यायचा कणकेचा आणि साच्यामध्ये भरून घ्यायचा. तर इथं छान साचा भरून घेत आहे. त्यानंतर साचा बंद करून घ्यायचा आणि आपण जशा चकल्या बनवतो तशाच पद्धतीने आपल्याला ह्या चकल्या बनवून घ्यायच्या. व्हिडिओमध्ये दाखवत आहे तशा पद्धतीने आपल्याला चकली बनवून घ्यायची. चकलीच्या लेअर जास्त दूर दूर ठेवायच्या नाही, थोड्याशा जवळच ठेवायच्या, एकदम अशा चिपकून. आणि शेवटची लेअर आपल्याला थोडीशी चिपकवून घ्यायची, जेणेकरून तेलामध्ये टाकल्यानंतर आपली चकली सुटणार नाही. तर व्हिडिओमध्ये दाखवत आहे तशाच पद्धतीने पूर्ण आपल्याला चकल्या बनवून घ्यायच्या. यासोबतच मी नवरात्री स्पेशल फराळाची चाट आणि थालीपीठ याच्यासुद्धा रेसिपी शेअर केल्या आहेत आणि सोबत अजून आपण नऊ दिवसाच्या रेसिपी बघणार आहे फराळाच्या. त्यामुळे चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर आपल्या इथं पूर्ण थालीपीठ इथं मी चकल्या आपल्या पूर्ण तयार करून घेतल्या. त्यानंतर तेल इथं मी तापण्यासाठी ठेवलं होतं. तर तेल मी गॅसचा फ्लेम मंद आचेवर ठेवून गॅस तेल छान तापवून घेतलं. चकली टाकताना गॅसचा फ्लेम हाय नको तर कमी पण नको, असा मध्यम असा गॅस ठेवायचा. जसं आपण दिवाळीच्या वेळेस किंवा तांदळाची पिठाची चकली बनवतो तशाच पद्धतीने आपल्याला ह्या चकल्यासुद्धा तळून घ्यायच्या.
यामध्ये बटाट्याचं प्रमाण जर कमी ठेवलं तर तुमची नक्कीच चकली फुटत नाही आणि परफेक्ट अशी होते. यामध्ये पाण्याची सुद्धा आवश्यकता नाही, पाणी न टाकताच आपल्याला हे कणिक भिजवून घ्यावं लागते. तर एक साईड आपल्याला एक ते दोन मिनिटं तळून घ्यायची आणि नंतर परत एकदा पलटवून घ्यायची. एक साईड थोडी लालसर झाली की आपल्याला साईड पलटून घ्यायची आणि एकाच वेळेस आपल्याला जास्त टाकायचे नाही. जास्त टाकले की तेव्हा सुद्धा तेलात ही चकली फुटू शकते, त्यामुळे एका वेळेस जितके असे मोकळे बसतील तितकेच टाकायचे. तर एक परतन तळण्यासाठी मला दोन ते तीन मिनिटं लागले होते. दोन ते तीन मिनिटांमध्ये अगदी परफेक्ट अशी आपली चकली तळल्या जाते. तर इथं पूर्ण आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. त्यानंतर परत दुसरं सुद्धा टाकून घेते. एकाच वेळेस आपल्याला जास्त टाकण्याच्या नाही. एक साईड छान परत एकदा तळून घेतली की दुसरी साईड पलटवून घ्यायची. आणि ह्या चकल्या पंधरा दिवस आपल्या जशाच्या तशाच राहतात. पूर्ण थंड झाल्यानंतर ह्या हवाबंद डब्यामध्ये ठेवायच्या, लगेच गरम गरम ठेवायच्या नाही. किंवा थोड्या जरी तुम्ही गरम असताना ह्या डब्यामध्ये भरल्या तर लगेच नरमसुद्धा पडतात. त्यामुळे पूर्ण थंड करून घ्यायच्या एका पेपरवर किंवा टिश्यू पेपरवर टाकून आणि नंतर डब्यामध्ये भरायच्या. तर इथं आपल्या पूर्ण चकल्या तयार आहे. इथे एका पेपरवर टाकून मी पूर्ण थंड करून घेते. आणि कशी वाटली याची रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ह्या चकल्या आठ पंधरा दिवस जशाच्या तशाच राहतात, त्यामुळे या नवरात्रामध्ये ही रेसिपी एकदा तरी नक्की ट्राय करा. आणि आवडली असेल तर मित्रमंडळासोबत नातेवाईकासोबत शेअर करा आणि चॅनलला पटकन एक लाईक करून घ्या आणि छान.